नाव काय?
शिलवंती रायप्पा पटाप.
ओके, कितवीला आहे?
पाचवीला.
बर, आज काय काय वाचणार आहे तू?
अश्मयुग दगडाची हत्यारे.
हां, कुठल्या ह्याच्यातलं आहे ते पुस्तकातलं?
परिसर भाग दोन.
ओके, काय नाव धड्याचं?
अश्मयुग दगडाची हत्यारे.
कितवा धडा?
सहावा.
ओके, चला स्टार्ट करा.
सहा पॉईंट एक गरजेनुसार हत्यारांचे आकार आणि प्रकार. सहा पॉईंट दोन अश्मयुगीन हत्यारे. सहा पॉईंट एक गरजेनुसार हत्यारांचे आकार आणि प्रकार. समजा आपल्याला एखादी चकचकीत वस्तू जमिनीत रुतलेली दिसली तर ती बाहेर काढण्यासाठी आपण काय करू शकतो? कदाचित बोटाने नुसते टोकरून पाहू.
हम्म,
नाही जमले तर एखादी कडक काटकी शोधून त्या काटकीने उकरून पाहू.
हम्म,
तरी नाही जमले तर मात्र एखादा छोटासा अंकुचीदार दगड शोधून आणू.
हम्म,
त्या दगडाने काम व्हायला पाहिजे. नाही झाले तर आपल्याला लोखंडाची सळई आणावी लागेल.
हम्म, व्हेरी गुड.
यावरून कामाच्या आवश्यकतेनुसार साधन निव निवडावे लागते हे लक्षात येते.
हम्म, एक येते.
पुढील चार गोष्टीवर आपली साधनांची गोष्ट निव साधनांची निवड अवलंबून असते.
हम्म,
पहिला, साधनांची उपलब्धता.
हम्म,
दोन, कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा यांचा वापर.
हम्म,
तिसरा, अधिक अधिकात अधिक निर्माणकारकता.
हम्म,
चौथा, साधन वापरण्याचे सरावाने साधलेले कौशल्य.
हम्म,
चिंपांझीसारखे वानरसुद्धा बिया किंवा कठीण कवचांची कवचांची फळे फोडण्यासाठी दगडांचा वापर तसेच वारुळातल्या मुंग्या पकडण्यासाठी काटक्यांचा वापर करतात.
हम्म,
मानवही मृत प्राण्यांची हाडे, दगड, वाळक्या काट्या आणि काटक्या या साधनांचा उपयोग करत होताच.
हम्म,
सतते सततचे बारीक निरीक्षण, प्रयोग आणि अंग अंगाची कल्पनाशक्ती यांच्या आधारे काट्या, काटक्या, हाडे आणि दगड तासले तर त्यांच्या मदतीने कामे अधिक चांगली होतात हे मानवाच्या लक्षात आले.
हम्म,
शिवाय त्या वस्तूंना हवा तसा आकार दे देता येतो हे त्याला उमज उमजले.
हम्म. व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा बाळांनो. व्हेरी.